शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, फळबागांनी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यासाठी खरं तर एक वरदान दिलेलं आहे, शेतकरी बांधवांना संजीवनी दिलेली आहे. विशेष करून आपल्याकडचा पाथर्डी, कर्जत, शेवगाव हा जो भाग आहे या पट्ट्यामध्ये डाळिंबानी, सीताफळांनी, कोरडवाहू पिकांनी एक मोठा हुरूप शेतकरी बांधवांना आलेला आहे. आणि सध्या आपण वसंत ऋतू आपला सुरू आहे, फेब्रुवारी महिन्याच्या मध्यावर आपण आहोत. उन्हाची चाहूल ऊन दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, उष्णता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळेच आपल्याला फळबागांचं पाणी व्यवस्थापन या काळामध्ये योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे की आपलं पाणीसुद्धा पुरेसं त्यांना बसलं पाहिजे, फळबागांची वाढसुद्धा झाली पाहिजे वसंत ऋतू असल्यामुळे, आणि त्याचबरोबर आपलं उत्पादनासाठी सुद्धा आपल्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. याच दृष्टीने आज आपण आजच्या कृषी अदालतमध्ये चर्चा करणार आहोत. आपल्याला आज मार्गदर्शन करतायत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथले सहयोगी प्राध्यापक राजेंद्र गेठे सर, तालुका कृषी अधिकारी पाथर्डी महादेव लोंढे साहेब आणि मुक्काम पोस्ट देहेरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर इथले प्रगतिशील शेतकरी वैभव विक्रम काळे. आपणही या चर्चेत सहभागी व्हा, आपले प्रश्न विचारा. संपर्क करण्यासाठीचे आमचे दूरध्वनी क्रमांक असणार आहेत 0241 242 3471 किंवा 242 3672. सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी गेठे सरांकडे येतो. सर, उन्हाळ्याची सध्या सुरुवात आपली होत आहे, उष्णता वाढत आहे, तर फळबागांच्या दृष्टीने या उन्हाळी हंगामामध्ये नेमके आणखीन काय काय काळजी घेण्याची गरज आहे? नेमके मग शेताची रानबांधणी असेल, फळबागांसाठीचं इतर व्यवस्थापन असेल, तर शेतकऱ्यांनी या ऋतूमध्ये उन्हाळ्याच्या तयारीसाठी म्हणून, पाणी देण्याच्या पद्धतीसाठी म्हणून काय तयारी केली पाहिजे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, अहमदनगर जिल्ह्यात 15 फेब्रुवारीनंतरच उन्हाळा हंगामाची आपल्याला चाहूल लागली आहे. उन्हाळी हंगाम सुरू झाल्यानंतर फळपिकांच्या पाण्याची गरज ही वाढत चाललेली आहे. उन्हाळी हंगामात पाण्याचे बाष्पीभवन हे जास्त होतं. म्हणजे ह्या सीझनपासून आपण जर म्हटलो फेब्रुवारीपासून ते 7 ते 8 मिलीमीटर पाण्याचं बाष्पीभवन होत असते.
हो, निश्चित.
म्हणजे प्रत्येक दिवशी तेवढं पाण्याचं बाष्पीभवन होतं आहे.
बाप,
त्यामुळं त्यावर फळबाग पिकाचं हे सुद्धा वाढते ना, पाण्याची गरज वाढते.
पाण्याची गरज वाढ.
त्यामुळे त्या पाण्याचं व्यवस्थापन करणे फार गरजेचं आहे फळबाग पिकासाठी. मग फळबाग पिकास पाणी देण्याच्या दोन पद्धती. एक म्हणजे प्रवाही सिंचन पद्धती. म्हणजे शेतकऱ्यांना माहिती आहे, फळ पिकास आपण पाट पाण्याने जे पाणी देतोय त्याला म्हणतात प्रवाही सिंचन पद्धत. जमिनीच्या जलधारण शक्ती म्हणजे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी असते ती महत्त्वाची पाहिजे त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि जमिनीतली उपलब्ध पाण्यापैकी निम्मे पाणी हे निघून जात असते. म्हणजे जवळजवळ आपल्याला पिकाला फक्त जवळ 2%च पाणी लागतं आहे आणि 98% पाणी हे इतर बाष्पीभवना वाटे निघून जात असते. त्यामुळे उत्पादनावर विपरीत परिणाम होत असतो. मग मध्यम जमीन आहे. मध्यम जमीन म्हणजे आपण शेतकरी बंधूंना माहिती आहे, जी 60 सेंटीमीटरची जमीन आहे त्याला मध्यम जमीन म्हणतो. त्याच्या जमिनीमध्ये 8 सेंटीमीटरचं पाणी आपण हे दिलं पाहिजे. म्हणजे या जमिनीच्या प्रकारानुसार पाणी सांगतो मी. आणि खोल व काळी जमीन असेल ती 90 सेंटीमीटरपेक्षा जास्त खोल जर असते तिच्या जमिनीत 10 सेंटीमीटरचं पाणी दिलं पाहिजे.
बाप वा.
आणि उथळ जमीन त्याच्यामध्ये 30 सेंटीमीटर म्हणजे एकदम हलकी जमीन म्हणतो आपण त्याच्यात, त्या जमिनीमध्ये 6 सेंटीमीटरचं पाणी दिलं.
नक्की सर, ह्या तर पाणी देण्याच्या पद्धती झाल्या. मला विचारायचं आहे की आपण आता उन्हाळ्याच्या आता सुरुवात होती आहे, तर मग पाणी देण्यासाठी शेताची आता रानबांधणी असेल, त्या जमिनीच्या म्हणजे सध्याची मातीची काय परिस्थिती आहे असं एकूण बघणं असेल, तर मग अशा दृष्टीने रानबांधणी कशी करावी, काय तयारी करावी सिंचनाची?
ओके. शेतकरी बंधूंना पाणी देण्यासाठी फळ पिकासाठी रानबांधणी महत्त्वाची. रानबांधणीच म्हणजे आपण पाणी व्यवस्थापन समजतो त्याच्यामध्ये. त्याच्यात फळ पिकासाठी दोन महत्त्वाच्या पद्धती वापरल्या जाते, एक वाफे पद्धत आणि एक आळे पद्धत. ती वाफे पद्धतीमध्ये 2 ते 4 सेंटीमीटर रुंदीचे वाफे तयार करायचे, त्यास 0.6%पेक्षा कमी ढाळ असावा आणि पाण्याचा प्रवाह 6 लिटर प्रति तास प्रति सेकंद ठेवावा त्याच्यामध्ये.
अशा
आणि दुसरी सगळ्यात जादा वापरणारी पद्धत म्हणजे फळपिकासाठी म्हणजे आळे पद्धत, म्हणजे रिंग, त्याला आपण रिंग पद्धत शेतकऱ्यांना भाषेत बोललो तर रिंग पद्धतीने पाणी आपण देतो.
नक्कीच, म्हणजे खूप हां, रिंग रिंग
ते 2 ते 3 मीटर म्हणजे ज्या झाडाचा बुंदा आहे त्याच्यापासून 3 मीटरवर सर्क्युलर बांगडी पद्धतीने आपण हे आळे तयार करायचे त्याच्यामध्ये.
त्याचं आळं केलं.
आणि त्याचा हे पण ढाळ 0.6%पेक्षा कमी असावा व त्यास पाण्याचा प्रवाह 6 लिटर प्रति सेकंद ठेवावा. पूर्ण वाढलेल्या अवस्थेपर्यंत फळपिकास व आपण पाणी दिलं पाहिजे. अशा याच्यामध्ये आपण झाडासाठी
नक्की सर. एक शेतकरी बंधू आपल्याबरोबर सहभागी होत आहेत. हॅलो बळीराजा, नमस्कार.
हॅलो, भाऊसाहेब काळे बोलतो खुलेगाववरून.
काळेजी, स्वागत आहे आपलं.
फ्लोनी पाणी दिलं चांगलं का ठिबकनी दिलं चांगलं?
जर तुमच्याकडे जर ठिबक सिंचन असेल तर ठिबक सिंचनाने पाणी दिलेलं अतिशय उत्तम, कारण की ठिबक सिंचनाचा फायदा म्हणजे त्याच्यामध्ये वापसा कंडिशन राहते आणि प्रति दिवसाआड आपण पाणी दिलं जातं, त्यामुळं अतिशय चांगली ठिबक सिंचन पद्धती, त्याच्यामध्ये पाण्याचा अपव्यय होत नाही, त्याच्यामध्ये 50% पाण्याची बचत होते व उत्पादनात 30% वाढ होते. त्यामुळं जर दोन्ही पद्धतीपैकी मग सांगाल तर मी प्रवाही सिंचन पद्धतीपेक्षा आधुनिक सिंचन पद्धतीकडे आपण जायला पाहिजे, म्हणजे ठिबक सिंचन, तुषार सिंचन पद्धतीचा अवलंब आपण केला पाहिजे.
हॅलो.
काळेजी, हां बोला काळेजी.
हा हा, नाही जमा ना, हे केलं ना आम्ही ठिबकवर केलं होतं ना, पण ते काय झालं, असं सरळ बोक्स खाली जाताना पाणी त्या मार्गी पृथ्वीच्या पोटात जातं, ते पांगत नाही ना पाणी.
नाही, जमीन तुमची कोणती आहे त्याच्यामध्ये?
बरडी.
बरडी जमीन आहे. हां, त्याच्यामुळं ते काय आहे, जर हे जमीन असेल, त्या काळी जमीन असेल तर ते लॅटरल मुवमेंट होती त्याच्यामध्ये.
काळी जमीन,
आणि तुमची जर उथळ जमीन असल्यामुळे ते पाणी एकदम खालीच जातं ते सरळ.
हा.
त्याच्याकरता मग तुम्ही दोन हे लावायला पाहिजे होते ड्रिपर त्याच्याकरता, ज्या झाडाचे. आणि झाड कोणते होते तुमचे फळ झाडं?
हे जे हे चक्कू होते, रामफळ होती, बरेच पिकं होते, पण मग ते
नाही नाही, मग दोन ड्रिपर लावायचे त्याच्यासाठी.
हा हा, पण तरी काही मुळ्या उपाशी राहते ना, काही मुळ्याला पाणी भेटतं, काही नाही भेटत, पण मग त्यासाठी काय करता तुम्ही?
हां, नाही नाही, ते मग त्याचा तुम्ही तासानुसार हे करा ना त्याचं नियोजन. म्हणजे जर चिक्कूसाठी असेल तर ते त्याची वॉटर रिक्वायरमेंट जादा आहे, ती मोठी झाडं आहे त्याची, त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 तास ते ठिबक चालवायला पाहिजे. त्याच्यानुसार गरज त्यांची जादा आहे मोठ्या पिकांची.
हा हा
अशा पद्धतीने पाणी दिलं पाहिजे आपण ते. म्हणजे पाण्याची गरज किती त्या झाडाची ते पहिलं महत्त्वाचं माहिती पाहिजे आपल्याला त्याच्यामध्ये.
हा हा,
आणि महिन्यानुसार सुद्धा पाण्याची आपल्याला चेंज होतं पाण्याची गरज.
बर बर बर. हा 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 हा.
काळेजी, आपलं समाधान झालं? कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. हां सर, आपण
हां, आळे पद्धतीचं चाललं होतं आपण.
पाणी आळे पद्धतीविषयी सांगत होता.
म्हणजे झाडापासून 3 मीटरचे आपण आळे करायचे, व्यास तयार करायचे, त्याचा ढाळ पण 0.6% कमी असावा आणि त्याच्यात पाण्याचा प्रवाह 6 लिटर प्रति सेकंद ठेवावा आणि पूर्ण वाढलेल्या झाडासाठी अतिशय चांगले प्रवाही पद्धतीने.
नक्की सर. आता काळेजी जसं आता म्हणत होते की ठिबक सिंचनाने जे पाणी जातं ते माझी बरडी जमीन आहे, खाली होते, ते पांगत नाही, पाणी पसरत नाही.
त्याच्यामध्ये मग
जसं आपण आळे पद्धतीने पाणी दिलं की ते मुळांच्या सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये पोहोचतं असं आहे.
हां, सगळ्या याच्या कार्यक्षेत्रात.
तर मग आपण ठिबक वापरताना जसं आता तुम्ही सांगितलं त्यांना की 2 नळ्या दोन्ही बाजूने टाकायला पाहिजे, मग त्या झाडापासून किती अंतरावरती टाकायला पाहिजे, त्याच्यानंतर मग त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे ठिबक नळ्यांचं?
हां, मग आधुनिक सिंचन पद्धतीमध्ये बरं का, जमिनीतील पाणी व हवा यांच्या मुळाच्या वाढीच्या दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो आणि त्यानुसार पाणी दिलं जातं. म्हणजे त्याच्यावरून ठिबक सिंचनामध्ये जमिनीतील पाण्याची पातळी कायमस्वरूपी वापसास कंडिशनला ठेवण्यासाठी ठिबक सिंचनाचा उपयोग केला जातो मध्ये, आणि आवश्यक तेवढेच पाणी दिले जाते, योग्य पद्धतीने दिले जाते. त्याच्यासाठी आपल्याला आधुनिक सिंचन पद्धती वापरली पाहिजे आणि ठिबक सिंचन पद्धत. आणि ठिबक सिंचनामध्ये अतिशय चांगला म्हणजे वापसा कंडिशनला पिकं राहतात, त्यामुळं पिकांची जोमदार वाढ होते आणि त्याच्यामध्ये उत्पादनात सुद्धा आपल्याला भरीव वाढ होते त्याच्यामध्ये.
नक्कीच
आणि त्याच पद्धतीने तुषार सिंचन पद्धतसुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो.
वापरू शकतो.
त्याच्यामध्ये तुषार सिंचन पद्धतसुद्धा अतिशय चांगली फळपिकासाठी, म्हणजे लहान असताना आपण ती तुषार सिंचन पद्धत, मायक्रो स्प्रिंकलर पद्धत ह्या पद्धती आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो.
नक्कीच. काळेजी, आपण एक प्रगतिशील शेतकरी आहात, अनेक वर्षांचा आपला शेतीचा अनुभव आहे. तुम्ही तुमच्या फळबागांसाठी उन्हाळ्यात पाण्याचं व्यवस्थापन कसं करता?
आता आपण जनरली ठिबकच वापरतो. आता डाळिंबाच्या पिकामध्ये बहुतेक शेतकरी म्हणजे 100% शेतकरी डाळिंब पिकामध्ये ठिबकचा वापर करतात.
बरोबर आहे.
तर आता जसं आपल्याला एक प्रश्न आला होता काळेजींचा, ते पाणी पांगत नाही, तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम येतोय. तर त्या हेतूने आम्ही काय केलं, ड्रिपर न वापरता, जर हलकी जमीन असेल तर ड्रिपर न वापरता आम्ही आता इनलाईन ठिबकचा वापर करतो.
बरोबर.
जे इनलाईन ठिबक हे कसं असतं, एक एक फुटावरती त्याचे ड्रिपर असतात आणि ते इनलाईन असतात.
बरं बरं बरं.
त्याचा डिस्चार्ज साधारण 2 लिटर चा असतो प्रति हवर.
बरं. हां.
तो आम्ही वापर करतोय, जेणेकरून पूर्ण मुळ्यांचा जो रूट झोन आहे त्या पूर्ण रूट झोनला पाणी मिळेल. त्या हिशोबाने आपण ठिबक सिंचन वापरतोय. आणि मोठा बेड बनवून बेडच्या दोन्ही बाजूने, तुमचा जो प्रश्न होता, साधारण जे झाडाचा खोड आहे, डाळिंबाचा असेल संत्र्याचा असेल, त्या खोडाला पाणी न लागता साधारण 2 फूट अंतरावर ती लॅटरल पसरवली जाते आणि दोन्ही बाजूने 2 लॅटरल पसरवले जातात.
इनलाईन ड्रिपर्समध्ये सांगता तुम्ही.
इनलाईन ड्रिपर हा एक चांगला पर्याय आहे त्याच्यावरती.
नक्कीच आपला अनुभव याच्यामधला आहे. एक शेतकरी बंधू आपल्याबरोबर सहभागी होत आहेत. हॅलो बळीराजा, नमस्कार.
नमस्कार सर.
कोण बोलताय आपण?
मला जे मी आत्ता तुमचं ऐकलं ते पाणी देण्याची पद्धत ती 3 मीटर झाडाच्या बुंद्यापासून गोल राऊंड का?
हा, गोल राऊंड व्यासात 3.
3 मीटर म्हणलं ते सर, डॉक्टर साहेब, 3 मीटर म्हटल्यानंतर ते 10 फुटाच्या पेक्षा जास्त झालं का?
हां हां, कारण की काय असतो, आपण जर झाडाच्या तिथं उभं राहिलं, तिची जी सावली असती ती तो तिथपर्यंत आपली तिची मुळं गेलेली असते, म्हणजे हा पांढऱ्या मुळ्या त्या, आणि त्याच्यामुळं आपण 3 मीटर म्हणतो त्याच्यामध्ये त्याबाबत
हा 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 पांढऱ्यामुळे हा एवढ्या लांब म्हणजे
व्यास व्यास त्रिज्या 1.5 मीटर आली.
व्यास. आणि तो रिंग करायची बरं का, त्याच्यात रिंग करायची आपण ती, आणि त्याच्यातून पाटाने पाणी द्यायचं, म्हणजे त्या मुळापर्यंत ते पाणी जातं आपल्याला, तिथं खोडाला पाणी द्यायचं नाही आपल्याला बरं का शेतकरी बंधूंनो.
हा हा खोडाच्या बुंद्यापासून, खोडाच्या नाही,
3 मीटर, 3 मीटर
1.5 मीटर व्यास त्रिज्या असं
नाही, माती किती ठेवायची बुंद्याला?
हां, मातीवर लावायची, भर लावायची चांगली अशी त्याच्यामध्ये
बुंद्याला माती, बुंद्याला माती
पाणी तिथपर्यंत.
1 फूट तरी ते अशी भर पाहिजे त्याला मध्ये, म्हणजे आणि पाणी त्या रिंगनी गेलं पाहिजे त्या पद्धतीने त्याच्यामध्ये
पूर्ण रिंगनी आपला आपल्या पाणी.
गोल रिंग आणि आणि खतं पण तिथंच पडली पाहिजे, हे लक्षात ठेवा महत्त्वाची. म्हणजे आपण जर तिथं जर बुंद्याजवळ जर दिलं पाणी आणि हे, तर ते पाणी पोचत नाही तिथं, आणि म्हणजे ॲक्च्युली अन्नद्रव्य ते सुद्धा झाडाला मिळत नाही, ते इतर ते दुसरीकडे जातात. त्यामुळे ते रिंग मेथड ती अतिशय चांगली प्रवाही पद्धतीमध्ये.
हो डॉक्टर साहेब, हे मला आहे ना बरेच दिवसापासून हा प्रश्न पडला होता, कारण फळ पोसतच नाही का? का फळ पोसत नाही हे म्हणजे महत्वाचं कारण.
हां, तुम्ही थंब रूल एक लक्षात ठेवा बरं का. 12 वाजता त्या झाडाच्या जवळ उभं राहायचं बरं का, आणि तिची पेरी फेरी पहा तुम्ही, ती म्हणजे ती सावली जिथं गोल असते ना तिथपर्यंत त्याच्या मुळ्या गेलेल्या 100% असतात त्याच्यामध्ये, आणि तिथं आपण हे करायचं.
हा हा हा. असतात असतात भरपूर असतात.
हां,
हो, मुळ्या असतात भरपूर लांब गेले.
हो, लांब असतात मुळ्या.
आणि मग ते ड्रिपने बी पाणी कसं द्यायचं सर?
हो हो. ड्रिपने मग आपण बरं का, आता तुमचं कोणतं पीक आहे त्यानुसार आपण हे ठरवतो त्याच्यामध्ये.
हा. संत्रा फळबाग आहे, संत्रा आहे.
संत्र्याला आपण काय करतो आता, संत्र्यामध्ये ठिबक सिंचन जर असेल तुमचं बरं का, 6 बाय 6 मीटर लागवड असेल तर आता फेब्रुवारी महिना आहे आता सध्या बरं का, त्याची गरज आहे 28.50 लिटर प्रति तोटी प्रतिदिन, म्हणजे 28 लिटर तुम्हाला पाणी लागतंच मोठी संत्र्याचं बाग असेल तर.
आहे. हो हो.
त्याच्यानंतर मार्चमध्ये जवळजवळ 41 लिटर पाणी लागतं, म्हणजे पहा पाण्याची गरज ही वाढू राहिलेली आहे.
हा.
एप्रिलमध्ये ते 53 लिटर लागतं.
आणि झाडाला माल पण आहे आता सध्या.
हं हा, मग तुमची झाडाला माल आहे म्हणजे याचा अर्थ त्याची पाण्याची गरज ही जादा आहे, त्यामुळं मी म्हणतो ना, म्हणजे एका ड्रिपरचं तेवढंच. त्यानंतर मेमध्ये तर 60 लिटर लागेल, कारण की आता माल आहे तुमच्या ह्याच्यामध्ये आणि त्याची पाण्याची गरज ही जादा आहे सध्या, त्यामुळे पाण्याची गरज ही त्याच्यातून मिळाली पाहिजे. आणि त्याच्यानुसार तुमची 4 LPचे म्हणजे ड्रिपर त्याच्यानुसार ते भागितलं तुम्हाला त्या दिवसात किती तास आपल्याला ठिबक चालवायचे ते कळून जातं त्याच्यामध्ये. अतिशय साधं गणित आहे याच्यामध्ये. आता जरी तुमचा फेब्रुवारी महिना 28 लिटर पाणी लागतं, ते 28 भागिले 4 केलं की तुम्हाला किती तास आपलं ठिबक चालवायचं ते कळून जातं त्याच्यामध्ये ड्रिपरची आणि त्याचा डिस्चार्ज.
लॅटर डॉक्टर साहेब, लॅटर कशी वापरली पाहिजे लॅटर?
लॅटरलला एक तर बरं का, आता तिथं एक बुंद्याजवळ नाही करायची, यांनी शेतकऱ्यांनी पण सांगितलं 2 फुटापर्यंत हे केली पाहिजे,
बुंद्यापासून जिथं सावली पडती सरांनी सांगितले तिथं सावलीच्या एंडला ती लॅटरल पडली पाहिजे आपली.
सावली पडती.
म्हणजे
हां, लॅटरल
आणि
जवळजवळ किती बुंद्यापासून किती फूट लांब?
तुमची झाडाच्या वयानुसार डिपेंड येते. आता तुमचं झाड जर छोटं असेल तर ती जवळ
झाडाच्या
आमचं झाड आता 11-12 वर्षाचं आहे.
पाहिजे.
12
12 वर्षाचे साधारण तुमची 4 फूट लांब पाहिजे लॅटरल.
4 फुट, 4
ह्या आता 12 वर्षाचे झाड आहे म्हणल्यावर त्याला साधारण 2 लॅटरल पाहिजे
4 फूट का?
2 इनलाईनचे
तुम्हाला इनलाईनच्या.
2 लिटर आहेत इनलाईनचे नाही
2 लॅटरल
2
का आपल्या
या साधारण
लॅटरल.
ऑनलाईनच्या?
ह्या बाजूला 4 फूट आणि दोन्ही बाजूला 4-4 फुटावरती पाहिजे तुमच्या लॅटरल.
ऑनलाईनचे आहेत हा, आणि दोन्ही बाजूला
ऑनलाईन आहेत ना तर एका झाडाला साधारण तुम्ही 4 लिटर डिस्चार्जचं ड्रिपर टाकून साधारण एका झाडाला 6 ड्रिपर तुम्ही टाका.
हां 6, ओके, हो
6 ड्रिपर ना?
हो, 6 ड्रिपर.
चालेल तेवढे मग.
का रिंग पद्धतीने पाणी ड्रिप लेटरल टाकल्या तर?
रिंग पद्धतीने मेंटेनन्स जास्त येतो, त्याला परवडेबल नाही राहत ते.
नाही नाही, हो, जास्त आहे, जास्त आहे मेंटेनन्स.
तुम्ही ड्रिपरच्या साहाय्याने पाणी द्या एकदम व्यवस्थित. तुमचं 28 ते 30 लिटर पाणी एका तासामध्ये जाईल.
हं,
तुम्ही त्या हिशोबाने तुमचं
काय होतं डॉक्टर साहेब बरं का, ते फळच पोसत नाही.
हं,
आम्ही जवळजवळ 10 वर्ष झाले, 10-12 वर्ष झाले, माल असा पोसतच नाही म्हणजे नाही का,
हां.
आता
नाही नाही, नियोजन पाण्याचं व्यवस्थित होत नाही तुमचं.
साईज बनत नाही.
पाण्याचं, खताचं, फवारणीचं सगळं नियोजनानुसार तो मालाची साईज होत असते.
फवारणी साईज
एकाच गोष्टीवरती अवलंबून नाही राहत कुठलंही पीक. तुमचं फवारणीचं नियोजन असेल, बहार असेल,
बरोबर.
बार.
वरून टेम्परेचर आता वाढत चाललेलं आहे, त्यानुसार त्याच्या फवारण्या होणं गरजेचं असतं.
हं,
तर ते सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला फळाची गुणवत्ता वाढवता येते.
बरं, ठीक आहे, thank
चालेल, आपल्याला आणखीन काय विचारायचं आहे?
काय नाही.
चालेल, कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. सर, आता आपण आधुनिक पद्धतीमध्ये त्यातल्या त्या ठिबक सिंचनावरती तर आपण भरपूर विस्तृत हे केलं, पण पारंपरिक पद्धतीसुद्धा शेतकरी सध्या आपण वापरतायत. तर पारंपरिक पद्धतीमध्ये मग नेमकी आता जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की 6 लिटर प्रति तास प्रति सेकंदच्या वेगापेक्षा कमी पाणी आपण त्याला हे करायचं आहे, तर मग अजून अशामध्ये काय काय पद्धत वापरत आहे, जसं आता मटका पद्धत आहे किंवा आळे पद्धतीने आहे, तर कुठल्या वयासाठी कोणती पद्धत योग्य आहे आणि पाण्याचं कशी व्यवस्था करायची?
वापर. हं, हां, हं, हं. म्हणजे जर हे असेल, लहान झाडं असेल तर आपले मटका पद्धत किंवा प्रवाही पद्धत.
मटका पद्धत.
जर मग जसजशी झाडं मोठी होत गेली तर ठिबक सिंचन करायला आपण जायला पाहिजे, म्हणजे कारण की त्याची पाण्याची गरज ही वाढत चालते त्यामुळं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याची बचत पण होते आणि उत्पादनात वाढ होते आणि वापसा कंडिशन महत्त्वाची आपल्याला या पिकांमध्ये. त्यामुळं ह्या पद्धतीने आपण जर पाणी व्यवस्थापन केलं तर अतिशय उत्पादन वाढणार आहे आपले.
नक्कीच. काळेजी, आपण आच्छादनाचा सुद्धा ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो, तर मग आपण आच्छादनाचा ह्याच्यामध्ये काही उपयोग करता का? आच्छादनाचा काय अनुभव आहे आपला?
सध्या आता आच्छादनामध्ये आपण एक तर जे नॅचरल ऑर्गॅनिक मल्चिंग असतं, जे पाचरट वगैरे जे असतं ऊसाचं, आता ऊसतोड चालू आहे बहुतेक भागांमध्ये आपल्या नगर जिल्ह्यामध्ये, जे पाचरट मिळतं तर ते पाचरट आपण जो बेड बनवलेला असतो, डाळिंबाचा असो संत्र्याचा असो, त्याच्यावरती पूर्णपणे मल्चिंग करता येतं.
हां,
ते मल्चिंग केल्यानंतर त्याचं जवळपास 60 ते 50 ते 60% पाण्याची कमी बचत होते.
बर, वा,
आणि दुसरं, जर मल्चिंग कोणाला पाचरट मिळत नसेल आणि पाचरटाचा थोडासा खर्च दरवर्षी टाकावा लागतो, तर आता एक नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, आम्ही वापरतोय.
हं, हं,
सध्याला आम्ही विडमॅट वापरतोय.
बर,
100 GSMचे जे विडमॅट येतात, साधारण त्याला 5 वर्षापर्यंत त्याला लाईफ आहे, म्हणजे 5 वर्ष टिकतात ते एकदा टाकल्यानंतर.
हं, बर, हां,
साधारण 25 ते 30 हजारापर्यंत खर्च येतो त्याचा एकराला.
बर,
तर ते खूप छान त्याच्यामध्ये पाण्याचं नियोजन होतं.
बेनिफिशियल.
पाणी जर आपण साधारण 3 दिवसाला पाणी देत असाल तर 4 ते 5 दिवसानंतर पाण्याची गरज लागते झाडाला.
हं,
झाडाची 50% पाण्याची बाष्पीभवन त्या जमिनीमध्ये होतच नाही.
गरज कमी आहे.
आणि बाष्पीभवन न झाल्यामुळे तापमानसुद्धा कमी मेंटेन राहतं त्या पिकामध्ये. आणि तापमान कमी असल्यामुळे काय होतं, तुम्हाला जी फळाची जी साईज होत नाही, आता जे आपले शेतकरी बोलले आता, फळाची तापमान जर वाढलं तर खताचं अपटेक कुठल्याही पिकाला करता येत नाही. तुमचं जर 30-35 डिग्रीच्या वरती टेम्परेचर गेलं तर तुमचं रूट झोन हा कार्यक्षमता कमी होते.
बरोबर.
कार्यक्षमता कमी झाल्यामुळे खताचा अपटेक न झाल्यामुळे फळांची साईज बनत नाही. हा सगळ्यात जे आपण आच्छादनचा वापर जर केला, कुठलाही वापरा तुम्ही, तर खूप त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतोय सध्याला.
नक्कीच.
आणि जे गवत असतं, आज शेतकऱ्याचा सगळ्यात जास्त खर्च हा तण नियंत्रणावरती होतोय, तर पाण्यासोबतच.
बरोबर आहे.
तर तण नियंत्रण म्हणजे तुमचं 100% कमी होऊन जातं वीड मॅट वापरल्यामुळं.
बरं, म्हणजे तण नियंत्रणाचा प्रश्न राहत नाही, पाणी कमी लागतं आणि शिवाय झाडाची वाढ सुद्धा त्यामुळे चांगल्या पद्धतीने होते.
हो, चांगली होते.
नक्की एक शेतकरी बंधू आपल्याबरोबर सहभागी होत आहेत. हॅलो बळीराजा, नमस्कार.
हॅलो, डॉक्टर ओमपर्यंत बोलतो, बारको ढवळे.
ढवळेजी, स्वागत आहे आपलं.
आपले काळे पाटील आहेत डेऱ्याचे, ते आमचे भाचेच आहेत, आमचे प्रकाश काळेचे मामा बोलतो.
बर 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 आपला प्रश्न विचारा.
बर बर बर.
प्रकाश कारभारी काळे. ते आपल्या मुलीचे 2 एकर बाग आहे, ठिबकनी पाणी लय माल येतो, पण त्याची गळ लय होऊन राहिलेलं. कारण काय, जमीन थोडी मुरमाची आहे.
कोणता बाग आहे म्हणले?
संत्र्याचा, नागपुरी संत्रा.
संत्र्याचा. काळेजी सांगतील आपल्या प्रश्नाला.
तर गळ होते ते संत्र्याच्या झाडांची, फळांची.
हो,
तर पाणी जमिनीची, आपली जमीन कशी आहे त्यांची?
मुरमाट आहे, मुरमाट.
मुरमाट आहे ना. तर काय होतं, तुम्ही ड्रिपर तिथं ठिबक सिंचन कोणत्या ड्रिपर वापरताय? जर मुरमाटी जमीन असेल तर त्याच्यामध्ये इनलाईन ड्रिपरचा वापर केला पाहिजे. तुम्ही जर आपलं ऑनलाईन ड्रिपर जर वापरत असाल तर काय होतं, पाणी हे खाली निघून जातं. जे पाणी आपलं पांगायला पाहिजे जमिनीमध्ये किंवा जे आपल्या व्हाईट रूट्स असतात ते हा वरतीच असतात.
हो हो
आणि ड्रिपरनी मुरुम जमिनीमध्ये ड्रिपरचा वापर केल्याने काय होतं, ते पाणी डायरेक्ट खाली निघून जातं. म्हणजे तुमच्या रूट झोनच्या खाली पाणी गेल्यामुळे तिथं न्यूट्रिशन आणि पाणी झाडाला प्रॉपर मिळत नाही आणि त्याच्यामुळे ती फळगळ जास्त होते.
हो हो
तुम्ही त्यांना इनलाईन करण्याचा सल्ला द्या. इनलाईन जे ड्रिपर असतं ना, त्याच्याने काय होतं, पूर्ण जसं आपण फ्लडनी पाणी देतो, फ्लडनी जे फ्लोनी आपण पाणी म्हणतो, वाफ्यानी, त्या पद्धतीचं पाणी इनलाईन ड्रिपरने बसतं.
हो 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 हो
त्याचा तुम्ही वापर करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल त्याचा.
हो हो चालेल काळे पाटील, धन्यवाद.
त्यांचे पाहुणेच आहेत तिथे, तुम्ही तुमच्या शेतावर त्यांना घेऊन जा, ते प्रत्यक्ष पाहूनही तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील. आणि
बरं, चालतं चालतं, भाषेच येते आमचे काळे पाटील.
<laughs> धन्यवाद.
नक्कीच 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 कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. आपल्याबरोबर लोंढे साहेब सुद्धा आहेत. लोंढे साहेब, आता ठिबक सिंचनाची शिफारस आता विद्यापीठ करत आहे तिथे, आता घेटे सरांनी पण सांगितलं, काळेजी पण त्याचा चांगला अनुभव घेत आहेत, पण शासनाच्या वतीने ठिबक सिंचनाच्यासाठी काही योजना आहेत का? शेतकरी त्याचा काही आता लाभ घेऊ शकतील का? आपण काय सांगाल?
नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर कृषी विभागामार्फत आपल्याला प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना ही जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, या योजनेमधून आपण शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचा तसेच स्प्रिंकलर तुषार सिंचनाचा आपण लाभ देऊ शकतो.
तर त्यामध्ये <clears throat> महत्त्वाचं ठिबक सिंचनाचा लाभ घेताना शेतकऱ्याकडे कमीत कमी 20 गुंठे जमीन असणं आवश्यक आहे आणि तुषार सिंचनाचा लाभ घेत असेल तर कमीत कमी 1 एकरपर्यंत आपल्याला जमीन असणं आवश्यक आहे. तर आपण त्याचे जे अंतर आहे, दोन ओळीतील अंतर जे आहे ते आपण 1.20 मीटरपासून आपण जास्तीत जास्त पुढं, जसं तुमची फळबाग असेल किंवा फळपिके असतील, बाकी इतर पिके असतील, तृणधान्य असतील, तर त्याप्रमाणे आपण तिथून लाभ त्यांना देऊ शकतो. आणि शासनाने मागील 2 वर्षापासून 3 वर्षापासून महत्त्वाकांक्षी योजना असल्यामुळे याचं अनुदान 80% शेतकऱ्यांना भेटत आहे.
नक्की सर. शेतकरी बंधू, आपण अशा पद्धतीने ठिबक सिंचनाचा सुद्धा लाभ घेऊ शकता, जेणेकरून आपल्या फळबागांच्या योग्य संगोपनासाठी आपल्याला सहाय्य होऊ शकतं. सर, मला एक याच्यामध्ये प्रश्न असा पडतो, आपण जमिनीच्या पाण्याच्या रिक्वायरमेंटबद्दल तर बोललो, पण झाडांचं बाष्पोत्सर्ग, आता जसं जमिनीचा बाष्पोत्सर्ग कमी करण्यासाठी आपण आच्छादनाचा वापर केला, इनलाईन ठिबकचा वापर केला, तसंच झाडाचा बाष्पोत्सर्ग कमी करण्यासाठी, झाडांचं इव्हॅपोरेशन रेट कमी करण्यासाठी आपण काही प्रयत्न करू शकतो का?
त्याच्यामध्ये आपण जर बाष्पोचन कमी करण्यासाठी आपण झाडात म्हणजे तर आपल्याला त्याच्यात केओलिन 8% फवारणी केली तर ते आपल्याला त्याच्यावर अतिशय चांगला प्रभाव आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा अटकाव करतं म्हणजे बाष्पीभवनास त्याच्यामध्ये.
नक्की. मग केवलिनची फवारणीची काही वारंवारता आहे का? एकदा फवारणी केल्यावर किती दिवसापर्यंत आपल्याला त्याचा बेनिफिट होतो वगैरे असं काही?
त्याचा बेनिफिट आपल्याला जवळजवळ एक 15-20 दिवस तरी चांगला राहतो त्याच्यामध्ये की केओलिनचं फवारणी केल्यानंतर.
नक्की सर. नक्की सर. एक शेतकरी बंधू आपल्याबरोबर सहभागी होत आहेत. हॅलो बळीराजा, नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार, कोण बोलताय आपण?
ते वैजापूर तालुक्यातून बोलतोय मी. तर गव्हर्नमेंटची अशी काही स्कीम आहे का की आपल्याला जर कधी विहीर किंवा बोर काढायचा असेल तर
विहीर किंवा बोर घेण्यासाठी काही शासकीय योजना आहेत का असं त्यांचं?
कृषी विभागाच्या मार्फत तरी आपल्याकडं विहीर किंवा बोरच्या बाबतीत कुठली योजना नाही आहे,
इमर्जन्सीमध्ये असं
परंतु आपल्याला जर घ्यायचे असेल तर पंचायत समितीमार्फत विहिरीला आपण मनरेगामधून विहीर आपण घेऊ शकता, पण ते कृषी विभागामार्फत नाही तर पंचायत समितीकडून आहे.
पंचायत समितीकडून मिळू शकते का?
100% भेटेल. त्याच्यामध्ये गावं निश्चित केलेले आहेत त्यांनी, गावं निश्चित केलेले असतात, तर त्या गावामध्ये जर तुमचं गाव समाविष्ट असेल तुमच्या तालुक्यामध्ये तर तुम्ही संबंधित तिथं पंचायत समितीमध्ये जाऊन तिथं जे कृषी विभागाचं काम बघतात किंवा BDO असतात त्यांना जर जाऊन भेटले ते तुम्हाला गावाची यादी देतील.
अडचणीच्या म्हणजे हां
त्या यादीमध्ये तुमचं गाव जर समाविष्ट असेल तर तुम्हाला नक्कीच त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येईल.
हो, धन्यवाद.
कोण बोलताय आपण? आपलं नाव सांगा.
सुरेश राजा बोलतो.
चालेल, आपल्याला आणखीन काय विचारायचं आहे?
नाही, एवढंच विचारायचं तर इमर्जन्सीमधून करता येईल का? म्हणजे काही काही योजना वर्षभरातून बंद पडून जातात ना, तर मग आम्हाला.
नाही, निश्चित आपण आपल्या पंचायत जाऊन जवळच्या कार्यालयाशी संपर्क करा, त्याच्यातून तुम्हाला निश्चित फायदा होईल.
गट विकास अधिकारी.
कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद.
गेटे सर, मला असं पण एक विचारायचं होतं की वाढत्या उष्णतेनुसार आता दिवसेंदिवस दिवसाचं तापमान वाढतं आहे, तर त्याच्याबरोबर झाडं काही लक्षणं दाखवतात का की आम्हाला आता पाण्याची गरज आहे बाबा, मला आता पाणी तुम्ही देणं गरजेचं आहे, तर असे लक्षणं काही झाडं म्हणजे आपण ओळखून त्यांच्या पाण्यापुरवठ्यामध्ये काही बदल करू शकतो का? त्याच्यामध्ये काही झाडांच्या लक्षणानुसार पाणी व्यवस्थापनात बदल करू शकतो का?
झाडांच्या लक्षणानुसार सुद्धा आपण पाणी व्यवस्थापन करू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे जर आपण हे केलं 75 मिलीमीटर पाण्याचं बाष्पीभवन, म्हणजे शेतकऱ्यांनी ते काय मोजायची गरज नाही, पण इन जनरली याच्यामध्ये 7 ते 8 मिलीमीटर पाण्याचं बाष्पीभवन होत असतं.
हं.
मग ते जे ते 8 ते 10 दिवसांनी, मग 8 ते 10 दिवसांनी आपल्याला ते उन्हाळ्यामध्ये पाणी हे दिलंच पाहिजे. म्हणजे ह्या थंब रूल आहे त्याच्यामध्ये, 8 ते 10 दिवसांनी पाणी आपण जमिनीच्या मगदुरानुसार, म्हणजे जर हे असेल 90 सेंटीमीटरची भारी जमीन त्याला 10 दिवस लागेल, मध्यम असेल तर 8 दिवस लागेल, तिची हे असेल तर 5 दिवसांनी सुद्धा आपल्याला पाणी लागेल, जिची हलकी जमीन आहे तो थंब रूल आहे आपला.
नक्कीच. हं, हं, हं. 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 हं.
म्हणजे 75 मिलीमीटर पाण्याचे बाष्पीभवन झालं का पीक पाण्यावर येतं. तसंच जर आपण ठिबकमध्ये हे केलं म्हणजे तर आपण जर वापसा कंडिशनला आपल्या पिकाला अतिशय जोमदार वाढ होते.
हं.
आणि पिकाला आपण जर हे केलं, ठिबकच्या तिथं जवळ गेलो आणि जर उकरून पाहिलं तर त्याचा मुटका झाला आणि तो फेकला तर त्याच्यामध्ये आपल्याला ते सुद्धा आपण जमिनीच्या याच्यानुसार आपण पाणी पिकावर आलाय काही कळतं त्याच्यामध्ये.
हं. हं. हां, हां, हां. नक्कीच. म्हणजे जिथं पाणी पडतं ठिबकचं किंवा आपण जिथं पाणी देतो याचं आळीचं, तिथलची माती घ्यायची, तिचं मुटकुळा करायचा आणि तो 2-3 फूट लांब फेकायचा.
ठिबकचं हां हां घ्यायचे ना ते घ्यायचा आणि फेक, हां हां पाणी दे गरज आहे, पाणी दिलं जाईल.
तो जर फुटला तर पाणी देण्याची गरज आहे आणि आपण त्यानुसार पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे. शेतकरी बंधूंनो, आज आपण उन्हाळ्यातील फळबागांच्या पाणी व्यवस्थापनाविषयी मार्गदर्शन घेतलं होतं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथले कृषी विद्या विभागाचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गेठे सरांकडून. त्यांच्याशी आपल्याला जर संपर्क करायचा असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आहे 82808293924. पुन्हा एकदा 8208293924. तालुका कृषी अधिकारी पाथर्डी यांचा महादेव लोंढे साहेबांचा नंबर आहे 9604607872. पुन्हा एकदा 9604607872. आणि मुक्काम पोस्ट देहरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर इथले प्रगतिशील शेतकरी वैभव विक्रम काळे यांचा मोबाईल नंबर आहे 9860802064. पुन्हा एकदा 9860802064. आपण सर्वजण इथे आलात आणि शेतकरी बांधवांना जे मोलाचं मार्गदर्शन केलं त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीने आपले धन्यवाद.
नमस्कार शेतकरी,
धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.